सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आल्याने अनेक गावांना या महापुराने वेढा टाकला होता. या महापुरामुळे शेती पिकांचं देखील प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील घाटणे गावाला देखील या महापुराने वेढा टाकला होता. अनेक घरात पाणी देखील गेलं होतं. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता या ठिकाणी आणखीनही या घाटणे गावाच्या जवळ हे पाणी आहे आणि आता जे पाणी आहे ते ओसरू लागलेलं आहे. जे शेती पिके आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. घाटणे गाव हे नदीपासून काही अंतरावर आहे. आपल्यासोबत या गावचे नागरिक आहेत, तर काय सांगाल, कधी असा पूर आला होता का?
एवढा ही पहिल्यांदाच पूर आला. ह्याच्या आधी आलं होतं थोडं होतं, पण हे अतिपूर झाला म्हणजे कळतं असं आमच्या भयंकर पूर.
कुठपर्यंत पाणी आलं होतं मग?
पाणी पाक आमच्या घराच्या पायरीपर्यंत लागलं होतं. कुठलाच मार्ग आम्हाला जायला शिल्लक राहिलेला नव्हता. पण आम्ही तसंच कुणीकडून कुणीकडून गावाच्या बाहेर निघालो.
कसं बाहेर गेलो आणि मग संपर्क कसा झाला?
संपर्क झाला म्हणजे एका बांधावर वाट होती, त्या बांधावरनं सगळी बारकी लेकरं, बाया, पोरं सगळी काढली. काय काय चार चौघं थोडी राहिली. गावाच्या सानिध्यातनं सगळं पाक बंद झालं होतं आणि तसंच आम्ही गेलो.
किती वाजता निघालो या पुरातून बाहेर?
5:30 वाजता रात्रीचे आम्ही निघालो.
मामा, बायका किंवा लहान मुलं असतील त्यांना कसं नेलं?
ते काय लय अंधारात अपघात झाली साहेब, भयंकर अपघात. आता मुलं आमची आजारी आहेत, तरी गुंतली शेतात आहे ते गुरामुळं हल्ले नाहीत.
सगळं चिखोल काटा सगळं त्याच्यातनं आम्ही तसंच अपजत गेलो. सगळी रडायला लागली लेकरं बाळं बारकी चिरकी. दोन दोन दिवस अन्न पाणी नाही. सगळ्या रानातल्या वस्त्यांनी बसलो. कोण कुठं राहिलं, कोण कुठं राहिलं. सगळं वर एक गेटाच्या वर एक बारकं मंदिर आहे, त्याच्यात सगळी गर्दी झाली. गुरंढोरं कोणाची काय गेली पाण्यात. परत पुन्हा काही लोकांनी वर नेली. दोन दोन दिवस गुराला अन्न नाही, पाणी नाही.
प्रशासनाच्या वतीनं कोण आलं का इकडे?
अधिकारी आले होते की आमदार साहेब ही.
तर किती नुकसान झालं, किती जनावरं गेली किंवा काय नागरिकांना काय धोका पोचला?
जनावर आमची 12 मेली ती आणि असं आमच्या आजोबांनी सुद्धा बघितलेलं नाही पाणी, एवढं पाणी आलं होतं. <clears throat> आता तसं आता पाणी उतार झाला आहे. त्या दिवशी आमची इतकी प्रचंड गावकऱ्याची आपदा झाली की बास, म्हणजे कोणाला अन्न नाही, पाणी नाही. आणि असं कधीच आमच्या म्हणजे आजोबांनीच बघितल्यानंतर आम्हाला काय,
रात्री कसं गेलो, किती लोक होती?
आमच्या संघ चांगली 60-70 लोकं होती. आम्ही असं गावाच्या साईडने एक बांध होता, त्या बांधावरनं आम्ही रेल्वे लाईननं असंच रेल्वे लाईनच्या वर निघालो.
रेल्वेच्या हे करून चालली.
काय काय नुकसान झाले तरी?
नुकसान आता असं म्हणजे मोजू शकत नाही, कोणच त्याची गिनती करू शकत नाही नुकसानाची.
सांगताच येत नाही आम्हाला.
या शेतकऱ्याचं नुकसान असं पैशात कोणच मोजू शकत नाही.
आपल्यासोबत वयस्कर मंडळी देखील आहे. मामा, किती वय आहे?
माझं 80 वर्ष आहे.
काय कधी बघितलं होतं का असा पूर?
80 वर्षाच्या कधीच पाणी बघायला नाही मी एवढं. हे पहिलीच वेळ आहे. आणि लुस्कानी ऊसाच्या घराच्या अशी पडझडी झालेल्या आहे त्या
तर तुम्ही 1972चा दुष्काळ बघितला होता का?
बघितलं होतं.
कसा होता तो?
काहीच मिळत नव्हतं. अन्न पाणी हे असलं काहीच मिळत नव्हतं.
म्हणजे तो दुष्काळ ओला होता की कोरडा होता?
कोरडा होता, पाणी हे काहीच नव्हतं. पाऊसच पडलेला नव्हता, म्हणून दुष्काळ पडला.
आता जी ही पूर आला आहे तर ते गावा कुठपर्यंत आलं?
आता पाणी पूर्ण गावाला येडा टाकलेला आहे होता.
निम्या गावात
हे फक्त इकेकडून एका भागातनं वाट होती, तिकडून आम्ही गावाच्या बाहेर पडलेलो होता.
आता तुमच्यासारखी वयस्कर मंडळी कसं गावाच्या बाहेर पडले या पुरातून?
काय लय अपघात झाली, काय करायचं? लाईट नाही, लाईट नाही, काय नाही, पाणी प्यायला नाही आतापर्यंत सुद्धा. प्यारचं ह्याचं काही नाही.
खाण्यापिण्याचं कसं केलं?
खाण्यापिण्याचं काय, गावाच्या बाहेर गेल्यावर काहीतरी कोणीतरी काहीतरी देत होते.
शेतकऱ्यांचं पशुधन देखील महत्त्वाचं असतं. तर मामा, ही गाव एकदम नदीच्या कडेला आहे, शेतकऱ्यांकडे जनावरे असते, तर मग जनावरांची कशी काळजी घेतली? मग जनावरांचं काय झालं?
जनावर मेली, 10-12 जनावर मेली माझी स्वतःची.
ह्यांची स्वतःची मेले,
काय होतं, जर्शी होते की
जर्श्या, देशी म्हशी, देशी गाय, देशी एक गाय वाचली तेवढी
देशी वाचली आहे, देशी गाई एक वाचली.
कुठं घर होतं, कुठं
शेतात.
मग पुरातून कसं बाहेर आलो तुम्ही?
तिथनं पुरातनं आला, पावनाव पाणी होतं त्यावेळेस पोहत आलो.
मग महिला असतील तर त्यांना कसं आणलं? बारकी लहान लेकरं असतील,
हाताला धरून आणली, खांद्यावर काय आणली, पोहत आलो.
मग पूर आल्या येणार आहे याची काय पूर्वकल्पना नव्हती काय?
अचानक आलं ना पाणी. हा, पाणी कधीच वस्तीवर आलं नव्हतं, त्यामुळं पाणी आलंय म्हणल्यावर वस्तीवर एवढे लांब येत नाही असं वाटलं आणि पाण्याने येडा टाकला पुन्हा.
कधी तुम्ही पुरातून बाहेर आलो?
संध्याकाळी 7 वाजले होते,
मग जनावरं सोडली नव्हती का दावणीलाच होती?
दावणीलाच होती जनावर. अंधारचं काहीच करता येईना. हे बाया लेकरं आणायचं पडलं, जनावर राहिले जागेला.
घरातलं काय काय नुकसान झालं?
घरातलं लय सामान सगळं, खाट, गादी, कपाट, साड्या, ही भांडी ती शेतातच होती.
बाबा, आपल्याकडं पैसे आपण घरी ठेवतो, खेड्यातले लोक सोनं देखील घरी ठेवतो, तर मग सोनं किंवा पैसे असतील तर त्याचं काय झालं?
ते सगळे कपाटातच आहेत, तिथं अजून जायलाच येत नाही.
किती फूट पाणी असेल घरात?
घरात जवळजवळ 8 फूट पाणी असेल की.
आता प्रशासनाकडून काय अपेक्षा आहेत?
का आता अपेक्षा काय, भरपाई तेवढी मिळावी.
किती लाखात नुकसान झालं असेल तरी
आता ती काय सांगता येते, जनावर आता एवढे पाण्यात गेलेली, बाहेरगावची पाण्याला गेलेली जनावर मागणार आता.
आपलं वैयक्तिक?
वैयक्तिक 8-9 लाख रुपये तर मिळायला पाहिजे.
जर पाहिलं तर मामा किती वय आहे?
वय होय 60 60.
काय बघितलं होतं का असा पूर कधी?
नाही.
पुरात तुमच्यासारखे वयस्कर मंडळी कसं गेलो मग पुरातून बाहेर?
मी गेलो ना हो.
इथंच होतो.
हा, माझी गाय गुरु पडायला येते.
भ्या वाटलं नाही?
मी गेलो नाही पडायला.
नाही.
नाही.
इथंच होतो.
कमी असताना झालं आणि दुसरी वरण
वर कसं गेला तुम्ही?
पुरातून बाहेर कसं गेला?
इथनं वाट आहे कोण पवार कोण.
हां हां.
पवार रस्ता आहे.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे लोक किंवा हे नागरिक या गावाला या पुराच्या पाण्याने वेढा टाकला होता आणि प्रचंड असं नुकसान देखील या गावकऱ्यांचं झालेलं आहे. रात्रीच्या वेळेस अंधार पार करत हे गावकरी या पुराच्या पाण्यातून बाहेर पडलेले आहेत आणि चक्क एका शेतकऱ्याचे जवळपास 10 ते 12 जनावरं देखील या पुरात वाहून गेलेले आहेत. जवळपास लाखो रुपयाचं नुकसान, किंबहुना कधीही भरून न येणारं नुकसान असं या शेतकऱ्यांचं, या गावकऱ्यांचं झालेलं आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.